प्रत्येक जण कोरोनाच्या भीतीने घरात होता. त्याच वेळेस माझा शेतकरी राजा प्रत्येकाचं पोट भरण्यासाठी न घाबरता शेतात उभा होता. त्याचीच शिक्षा दिलीस का रे? त्याचीच शिक्षा दिलीस का रे? त्याचीच शिक्षा दिलीस का रे? दैवानं दिलं पण नशिबानं नेलं. शेतकऱ्यासाठी सांगा इथं कुणी काय केलं? अंत नका पाहू, होत नव्हतं तेवढं वाहून गेलं. कर्ज माफी करा सरकार, ऐका एवढं बोल. सह्याद्री मी लेक शेतकऱ्याची मांडते गाराणं विनंती माझा. नशिबाच्या पुढं थकला शेतकरी बाप माझा.